Aai's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला वेगळ्या पद्धतीचं पिठलं बनवून दाखवणार आहे. साहित्य: शे डाळीचं पीठ, चण्याच्या डाळीचं पीठ, शेंगदाण्याचं कूट, एक चमचा दही, हिंग, कांद्याची पात, कांदा बारीक कापून घेतलेला, लसूण, धनेजिरी पूड, हळद, हिरवी मिरची बारीक केलेली, कोथिंबीर. आता प्रथम आपण जिरी आणि मोहरी, प्रथम आपण मोहरी टाकणार एक चमचा, त्यामध्ये जिरी अर्धा चमचा. जिरी आणि मोहरी तडतडली की नंतर लगेच कांदा घालायचा. कढीपत्ता पण घालतात, पण आत्ता माझ्याकडे तो अवेलेबल नाही. नंतर आपण कांदा घालणार. कांदा थोडासा रंग बदलेपर्यंत परतणार. आता हा कांदा सोनेरी रंगापर्यंत परतलेला. हिरवी मिरची घालणार, लसूण घालणार, धनेजिरी पूड घालणार. हे सर्व मिश्रण परतून घेणार. लसूण जरा जाडसरच ठेचून घ्यायचा, खूप बारीक नाही करायचा. त्यामध्ये आपण एक ग्लास पाणी घालणार. त्यामध्ये मीठ घालणार चवीनुसार. हिरवी मिरची आणि मीठ चवीनुसार घालणार. आता नंतर ह्याला उकळी आल्यानंतर कोरडं पीठ त्याच्यामध्ये घालायचं. पाण्याला उकळी छान आलेली आहे. आता त्यामध्ये कोथिंबीर, कांद्याची पात आणि शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं. थोडासा हिंग, दही एक चमचा फेटून घेतलेला आहे, दही घालायचं.
एकदा ढवळून घ्यायचं आणि नंतर हे बारीक गॅस करून थोडं थोडं कोरडं पीठ घालायचं आणि हलवून घ्यायचं. गाठी होतात ह्याच्या, गाठी होऊ नये म्हणून थोडंसंच घालायचं. थोडं थोडं टाकत टाकत ह्या गाठी फोडून घ्यायच्या. आता या गाठी सगळ्या फो फोडून घेतलेल्या आहेत. कोरड्या पिठाच्या गाठीच होतात. आता याला पाच ते दहा मिनिट उकळू द्यायचं. चांगलं शिजल्यानंतर ज्वारीच्या भाकरीसोबत कांदा भाकरी घेऊन तयार खमंग पिठलं. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.